The news line, अचूक वेधक.
होता. स्वतःच्या तब्येतीची कधी काळजी केली नाही. आम्ही सांगायचो, आम्ही ऑफिसमधनं घेऊन जावा बाबा झोपायला, आता परत उद्या सकाळी काम करावं लागणार असं सांगायचो. अशा या व्यक्तिमत्वाला जपायचं असेल तर तुम्ही कराडकरांना माझी शपथ आहे. कोल्हापूरमधनं मी आलेलो आहे, शाहू महाराजांच्या भूमीतून या ठिकाणी आलेलो आहे. कराडची जनता स्वाभिमानी आहे याची मला जाणीव आहे. आमच्या कोल्हापूर सारखंच आहे. एकदा तुम्ही ठरवलं की कंडका पाडताय, काय अडचण नाही. आता कंडका कुणाचा पाडायचा मी तुम्हाला सांगायची गरज नाही. कंडका पैसा पसरणाऱ्याचा कंडका पडला पाहिजे. जो पैसा पसरतोय त्याचा कंडका पडला पाहिजे. आणि एक निष्कलंक पृथ्वीराज चव्हाण साहेब हे आमदार झाले पाहिजेत ही विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला बाबांचं चिन्ह काय? बाबांच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा, हॅट्रिक करा. हे कॅप्टन चांगला आहे, स्कोअर करायला मागं पुढं बघणार नाही. शेवटच्या ओव्हरमध्ये सिक्स फोर मारायला बाबा कुठं कमी पडणार नाही. तुम्ही काळजी करू नका. स्टेडी ते जातात कारण शेवटला मॅच जिंकतात. हा अनुभव अनेकदा आपल्याला आहे. त्यामुळे ही मॅच आपण जिंकायची आहे. तुम्ही फिल्डिंग टाईट ठेवा, मॅच आपण शंभर टक्के जिंकतोय. काळजी करू नका. कराडकरांनी स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरं जा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
The news line, अचूक वेधक.